उल्हासनगर येथील सोना मार्केट परिसरामध्ये एका महिलेला जिवंत जाळल्याची घटना उघडकीला येते. या संपूर्ण घटनांमुळे उल्हासनगर परिसरातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असल्याचं एकंदरीत चित्र उभं राहत आहे. उल्हासनगर इथं सोना मार्केट परिसरात एका महिलेला जिवंत जाळल्याची घटना उघडकीला आली आहे. या महिलेसोबत एका 40 वर्षीय पुरुष देखील या आगीत जळाला आहे. जळीत महिलेसोबत हा पुरुष घटनास्थळी काय करत होता याचा पोलीस शोध घेत आहेत. बहुधा प्रेमसंबंधातून ही घटना घडली असावी असा संशय व्यक्त करण्यात येतोय. मार्केट मंगळवारी बंद असल्यानं या मार्केटमध्ये शुकशुकाट होता. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमाराला या मार्केटमध्ये धूर येऊ लागल्यानं काही नागरिकांच्या लक्षात आलं. बहुधा शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा काहींचा समज झाला. परंतु काही जण तिथे शहानिशा करण्यासाठी गेले असता पार्वती म्हेत्रे ही महिला जळून मृत झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. उल्हासनगर रेल्वे स्थानकाजवळ वडापाव विक्रेत्याला जिवंत जाळल्याची घटना ताजी असतानाच चंदरलाल नवी मुंबई येथील बर्न सेंटर या रुग्णालयात उपचार घेत असताना त्याचा मृत्यू झाला. त्यापूर्वी काही दिवसांपूर्वी गोल मैदान परिसरात वंदना जगताप या महिलेची रिक्षा चालकानं गळा चिरून हत्या केली होती. या घटनांमुळे उल्हासनगरमधील कायदा व सुव्यवस्था बिघडली असल्याचं निष्पन्न झालं आहे.
सकाळी 12:30-1च्या सुमारास आम्हाला विकास पत्रकार यांनी फोन केला की मोना मार्केट या ठिकाणी बर्निंग झालेली व्यक्ती पडलेली आहे, अशी खबर आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही घटनास्थळी तात्काळ सर्व स्टाफसह इथं घटनास्थळी आलो. फायर ब्रिगेडची पण गाडी तिथं हजर होती आणि डेड बॉडी तिथं जळाल्या स्थितीत आम्हाला एक महिलेची मिळून आलेली आहे. आणि घटना कशामुळं का आग लागली, की ते जाळलं का, हे अजून त्याचा तपास चालू आहे. स्टेटमेंटवरूनच अजून आता त्यानंतर उघडकीस येईल आम्हाला काय तपास दिशा आहे, पुढची माहिती आहे ती मिळेल आम्हाला.
SBN मराठीसाठी गौतम वाघ, उल्हासनगर.